तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या चोवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. शेवटी अनिकाच्या प्रेमामुळे ऋषी आणि कमळीच्या नात्यात येणार नवीन वळण. आणि मग त्यानंतर अनिका मात्र तिच्या रूममध्ये एकटीच असते. आता तिला ऋषीला प्रपोज करायचं असलं, तिच्या मनातलं ऋषीबद्दलचं प्रेम त्याला तिला त्याच्यासमोर मांडायचं असतं, तिची बाजू त्याच्यासमोर मांडायची असती. पण खरं तर ऋषीच्या मनामध्ये ना अनिकासाठी थोडा फिलिंग, थोडंसं प्रेम वगैरे काहीच नसतं. त्याला पुरेपूर कमळीच आवडत असते. आता त्यानंतर इकडं अनिका तिच्या रूममध्ये ऋषीला कसं प्रपोज करायचं याच्याच कुटाण्याच्या पाठीमागे लागलेली असते. त्यानंतर ती स्वतःशीच बोलू लागते की खरंच अनिका, तुला ना आता उद्याचा दिवस ना तुझ्यासाठीच खूप स्पेशल आहे. अनिका महाजन आणि इनामदार, मी तुला ना आता उद्या प्रपोज करणार आहे. आणि अनिकाची ॲक्टिंग तर बघायसारखीच राहते. ती खूप खुश असते, खूप धिंगाणा मस्ती घालू लागते. तिला वाटत असतं की मी आता ऋषीसमोर माझं प्रेम व्यक्त करेल आणि तोही डायरेक्टली होकार देऊन टाकेल आणि मग त्यानंतर ऋषी आणि माझं लग्न होईल. अनिका मात्र ह्या स्वप्नामध्ये हरवून गेलेली असते. पण खरं तर आता दुसरीकडनं ऋषीला मात्र कमळी खूप आवडत असते. त्याला मात्र कमळीकडं त्याचं प्रेम व्यक्त करायचं असतं. आता कमळी गावाकडून आलेली मुलगी असते, त्याच्यामुळे तिला प्रेम प्रेमच्या लफड्यामध्ये न पडायचं तिला काही कळतच नसतं. कारण की तिचं फक्त करिअर आणि शिक्षण, तिला कसं समोर जायचं, तिच्या आबाचं आणि आईचं स्वप्न कसं पूर्ण करायचं, ही त्याच्याच मागे लागलेली असती. आणि मग त्यानंतर अनिका आता इकडे की ती खूप मोठ्या घरची असते, तिला प्रेम वगैरे याच्याबद्दल काहीच वाटत नसतं. ती कुणालाही सहजपणे प्रपोज वगैरे करू शकते. त्यानंतर पण कमळीची गोष्ट वेगळीच असते, कारण की तिला या गोष्टीबद्दल पुरेसं काही माहीतच नसतं. त्यानंतर अनिकाने तर मस्तपैकी आता तयारी वगैरे करून ठेवलेली असती की ती ऋषीला कसं प्रपोज करणार आहे. ती मस्तपैकी ॲक्टिंग करत घरी डान्स वगैरे करू लागते. दुसरीकडे कमळी कुठेतरी जायचं. आता नयनतारामुळे कमळीनं तर ऋषी आणि त्यांच्या घरची ती नोकरी सोडलेली असते, कारण की ती नाईशाला थोडंफार डान्स वगैरे शिकून थोडे पैसे कमवायची आणि मग त्यानंतर ती तिची फीस वगैरे भरायची. पण आता तसंही नाही, तिला दुसरीकडेच कुठंतरी जॉब शोधावं लागेल. ऋषी तिला सांगतही असतो, पण आता तिनं डायरेक्टली नयनताराला वचनही दिलेलं असतं की मी परत तुमच्या घरी कधीच पाऊल ठेवणार नाही. ऋषी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण कमळी मात्र काही ऐकत नसते. आता जेव्हा कमळी जात असते तेव्हा कमळीचा कुठेतरी तोल जातो आणि मग त्यानंतर ऋषी तिला सावरतो. खरं तर ती ऋषीची मदत घ्यायला तयारच नसते, पण तिला नाईलाजाने ऋषीची मदत घ्यावंच लागते. आणि मग तर काय, कमळी ऋषीकडे एकदम प्रेमाने बघू लागते. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.